Gondia जिल्ह्यात डबल मनी, दुप्पट पैसे करण्याच्या आमिषाने एका राईस मिल मालकाला गंडवल्याचा धक्कादायक प्रकार. नमस्कार, the Indian news, तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपला स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव येथील राईस मिल व्यावसायिक बबलू लिल्हारे यांची मध्य प्रदेशातील भामट्यांनी तब्बल एक कोटी रुपयांनी फसवणूक केली. मध्य प्रदेशातील हेमलता बैस या महिलेने आपल्या साथीदारांच्या मदतीने बबलू लिल्हारे यांना जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा बंद होण्याच्या भीतीचे कारण देत एक कोटी रुपयांच्या शंभर व दोनशे रुपयांच्या नोटांच्या बदल्यात दोन कोटी रुपयांच्या पाचशेच्या नोटा देण्याचे आमिष दिले. लिल्हारे यांनी विश्वास ठेवून एक कोटी रुपये दिले, मात्र आरोपींनी त्यांना चिल्ड्रन बँकच्या म्हणजे चूर्ण नोटांनी भरलेली बॅग देऊन पळ काढला. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच लिल्हारे यांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत आत्तापर्यंत मध्य प्रदेशातील सात आरोपींना ताब्यात घेतले आहे आणि त्यांच्याकडून सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र एक कोटी रुपयांची रोख रक्कम घेऊन पसार झालेल्या मुख्य आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी बबलू लिल्हारे यांनी आणलेल्या एक कोटी रुपयांच्या शंभर व दोनशे रुपयांच्या नोटांच्या स्रोताचाही तपास सुरू केला आहे. अतिलोभामुळे लिल्हारे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून या घटनेने लालच बुरी बला है ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरली आहे.
व्यापाऱ्याची फसवणूक झाली आहे अशी आपल्याकडे तक्रार झाली होती, नेमकं काय प्रकरण आहे?
अ, सुरुवातीला एक आमगावचे वीरेंद्र कुमार लिल्हारे यांनी आपल्याला तक्रार दिली होती की त्यांनी सहा कंटेनर तांदळाचा सौदा एक करोडमध्ये केला होता. त्या संबंधानं त्यांनी छिंदवाडा येथील व्यापाऱ्यांशी सौदा केला होता. त्यानंतर त्यांनी गोंदिया येथील जयस्तंभ येथे एक करोड रुपये छिंदवाडाच्या व्यापाऱ्यांना दिले, परंतु त्यांनी ठरवल्याप्रमाणे तांदूळ त्यांच्या गोडाऊनमध्ये पोहोचला नाही. त्यानंतर त्यांना समजले की आपली फसवणूक झाली आहे. त्या पद्धतीने त्यांनी मग पोलीस स्टेशनला तक्रार दिली, आपण गुन्हा दाखल केला. ह्या दरम्यान गुन्ह्याच्या तपासात एकूण सहा आरोपी अटक झाले. त्याच्यामध्ये गुन्ह्यात वापरलेली गाडी पण जप्त केली. गाडीच्या आपण जेव्हा झडती घेतली त्यामध्ये एक सुटकेस आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्या खेळण्यातील पन्नास ते पंचावन्न पाचशे रुपयाच्या नोटा मिळून आल्या. त्या संबंधानं आपण आरोपींना तसंच परत फिर्यादीला विचारपूस केली तर फिर्यादी कबूल झाला की त्याने ही तक्रार बदनामीच्या भीती, त्याची बदनामी होईल समाजामध्ये अशा भीतीने त्याने तांदळाचा व्यवहाराचा हे केला होता. परंतु तसा फिर्याद नसून त्यांनी कबूल केला की माझी बदनामी होईल ह्यामुळे मी अशी रिपोर्ट दिली आहे. परंतु वास्तविकता त्यांना समजले की छिंदवाड्याचे लोकं त्याला पाचशे रुपयाच्या त्यांच्याकडे जास्त नोटा आहेत आणि ते बंद बंद होणार आहेत अशी बतावणी केली आणि पाचशे रुपयाच्या एक करोडच्या न बदल्यात त्याला ते दोन करोड रुपये देणार होते. अशा प्रकारच्या नंतर ते एकूण चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या गुन्ह्यामध्ये एकूण आतापर्यंत सहा आरोपींना अटक झालेली आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
लोकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भामध्ये आता?
ह्याच्यामध्ये लोकांना एकच सांगणं राहील की कोणी तुम्हाला भूलथापा देईल, लालच, ह्या कुठल्याही भूलथापामध्ये फसू नका, लालचमध्ये येऊ नका. आणि हे असे सगळे व्यवहार हे कुठल्याही नोटा बंद होणारा शासनाचा काही ठरवून नाही दिला आहे. कोणालाही तुम यांच्याकडे कोणाकडे असा काही जास्त पैसा नाही की ते लोकांना वाटप करतील. त्यामुळे फक्त लालच बुरी बला आहे एवढंच लक्षात ठेवून आपण समोरच्याशी व्यवहार करावा.